आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे मित्रांनो. आज आपण पुन्हा आलो आहोत खेड तालुक्यातील वाफगाव या ठिकाणी. वाफगाव हे असं एक ठिकाण आहे का इथं भुईकोट किल्ला आहे. तर तो भुईकोट किल्ला म्हणजे आपण यापूर्वी पण या किल्ल्याला भेट दिलेले. अहिल्यादेवी होळकर म्हणजेच श्रीमंत राजे यशवंतराव होळकर यांच्या घराण्याचा हा किल्ला आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये असे 6 भुईकोट किल्ले बांधले होते आणि त्याच्यातलाच हा भुईकोट किल्ला एक वाफगावचा. तर याच भुईकोट किल्ल्यासाठी आपण पुन्हा भेट देण्यासाठी आलो आहे. माझ्यासोबत आहेत माझे मित्र भाऊ उर्फ निवृत्ती दिघे. तर यांच्यासोबत आजचा हा किल्ला आम्ही फिरणार आहोत. या ठिकाणचं मंदिर असेल, या ठिकाणची विहीर असेल, बाकीच्या ज्या ज्या इथल्या गोष्टी आहेत त्या सर्व त्यांना मी दाखवणार आहे. त्यांच्याच माध्यमातून तुम्ही सुद्धा या किल्ल्याचा संपूर्ण परिसर व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. तर चला मित्रांनो, आपण सुरुवात करूया एक एक टप्पा घेत. आता पहिल्यांदा मंदिर दाखवतो, मग बाकीच्या गोष्टी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता आपण मंदिरात आलोय, श्री राजेश्वर मंदिर या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहू शकता हे शंकराचं आराध्य दैवत आहे. आतमध्ये शंकराची पिंड आहे. या ठिकाणी नंदी आहेत आणि या ठिकाणची स्मृती आहे. जे मंदिराचं बांधकाम आहे हे पुरातन काळातील आहे, आत्ता नवीन नाही आहे मित्रांनो. त्याच्यामुळे या ठिकाणच्या कलाकृती ज्या आहेत आणि या ठिकाणचा दगड जो आहे तो संपूर्ण घडीव दगड आहे. पाहू शकता माझ्या पाठीमागं सुद्धा. तर आता आपण मंदिर कसं आहे, त्यामध्ये कशी मूर्ती आहे हे पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. मंदिराचं दर्शन घेतलंय, तुम्हाला मंदिर दाखवतो. तर या ठिकाणच्या ज्या कलाकृती आहेत, जे घडीव काम आहे ते तुम्ही पाहू शकता या ठिकाणचं. या ठिकाणी श्री राजेश्वर यांच्या आरती पण आहेत या ठिकाणी दोन ठिकाणी लावलेल्या, पाहू शकता. तर ह्या बाऱ्या असतील, दरवाजे असतील, हे आत्ताच्या काळातलं नाही, तर हे पूर्वीच्याच काळातलं होतं. आणि या ठिकाणचं घंटे आहे, त्याचा आवाज कसा येतो तुम्ही पाहा.
म्हणजे मित्रांनो, ज्या पद्धतीने हा घंटा बनलेला आहे तो घंटा थोडासा अलग आहे. कसले काय ते काय आम्हाला माहीत नाही, परंतु त्याचा जो आवाज आहे हा आवाज खूप अलग आहे. हे या मंदिराचं वैशिष्ट्य थोडंसं त्यामुळे आम्ही सांगतो. तर मित्रांनो, आम्ही जे किल्ला आहे, किल्ल्याच्या पहिल्याच बुरुंजावरती आम्ही वरती चढलोय आणि या ठिकाणून जो समोरचा परिसर आहे हा पण दिसतोय. या ठिकाणी जे होल दिसते तुम्हाला, हे होल काय कारणाने या ठिकाणी बनवलेले आहेत हे पण तुम्हाला थोडक्यात सांगतो. या ठिकाणून बंदुका आणि भाले यांचा उपयोग केला जात होता त्या काळात, कारण इथून जर शत्रू आला तर शत्रूवरती वरून आपल्याला नजर ठेवता येत होती आणि शत्रूवरती वार करण्यासाठी सोपं जात होतं, म्हणून हे सर्व या ठिकाणी निशाणे आपल्याला दिसतात. तोफा असतील, तोफ लावण्याचं हे मोठाले जे होल दिसतात हे तोफांसाठी, छोटाले हे बाण आणि बंदुकांसाठी लावलेले. कारण इथून प्रत्येक ठिकाणावरती आपल्याला निशाणा साधता येईल अशा पद्धतीनं या ठिकाणी हे काम केलेलं आहे. तर परिसर खूप मोठा आहे आणि त्याच्यामुळं तुम्हाला ह्या छोट्या मोठ्या सर्व गोष्टी आम्हाला दाखवता येणार नाही, पण जेवढं दाखवता येईल तेवढं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. थोडा बनवतो परिसर पण दाखव खालचा, त्याच्यातच व्हिडिओ करतो. ओके. पूर्व दिशेला जो बुरुंज आहे तर त्या बुरुंजावरती आलो आणि तुम्ही पाहू शकता या बुरुंजावरती एक खड्डा दिसतोय. तर मित्रांनो, ऍक्च्युली हा खड्डा नाही तर ही एक विहीर आहे. किल्ल्यातील लोकांना पाणी पिण्यासाठी जी व्यवस्था होती त्या काळातली, ती ह्या विहिरीच्या माध्यमातून होती. तर तुम्ही पाहू शकता किती खोल आहे. तर मित्रांनो, ह्या विहिरीत उतरायचं कसं, तर तुम्हाला दाखवतो का हे विहीर कशा पद्धतीने बांधण्यात आलेले, ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटेलच. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलंय, पण आता पुन्हा हे दाखवतोय. तर माझ्यासोबत माझा मित्र आहे, त्याच्यामुळे मला दाखवायच लागणार आहे, तुम्ही पण पहा. तर जी विहीर पाहिली आपण त्या विहिरीत आता आम्हाला प्रवेश करायचा आहे. तर ती विहीर कशा पद्धतीने आहे आणि किती खोल आहे हे वरून जेवढं दिसलं तसं आतमध्ये जाण्यास कसा मार्ग आहे आपण आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे.
तर मित्रांनो, या विहिरीची खोली खूप आहे, त्यामुळे आम्ही पायऱ्यांनी चालत गेलो आणि परत वरती चालत आलेलो आहे. पाहू शकता आपण या अशा पद्धतीने ह्या पायऱ्या विहिरीमध्ये जातात. आता आम्ही विहिरीतून बाहेर निघतोय.
तर मित्रांनो, जे राजदरबार भरत होता तो राजदरबारचा हा महल आहे. तिथं म्हणजे जी जागा आहे ती राजदरबारासाठी ठेवली होती. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जे दाखवलं तुम्हाला तर इथं संपूर्ण सपाट अशी जागा दिसत होती. परंतु मित्रांनो, आत्ता हे नजारा पाहिल्यानंतर कळतंय का इथं नक्की काय होतं आणि कशा पद्धतीने होतं. अजून बरंच काम राहिलंय. हे या किल्ल्याचं काम नव्यानं चालू केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी या ठिकाणी काम करण्यात आलेलं आहे. म्हणजे एक वर्षानंतर बराच काही बदल या किल्ल्यामध्ये दिसतोय आपल्याला. आणि शक्यतो पुढल्या वर्षी जर येणं झालं तर 100% संपूर्ण किल्ल्याचं काम झालेलं असेल हे पण मला वाटतंय. त्यावेळेस किल्ला पाहण्यासाठी खूप काही अलग वाटेल. म्हणून आता पण खूप छान वाटतंय मित्रांनो. राजदरबाराचं बाकीचं काम बाकी आहे, आतलं काम जवळजवळ झालेलं आहे आणि हे उकरायचं काम पण चालू.
यशवंतराव होळकर महाराज यांचा हा किल्ला आहे. एकदम सुरक्षित आणि एकदम चांगल्या पद्धतीनं बांधकाम केलेला हा किल्ला होता. त्याची पडझड झाली होती, पण आज सरकारने पुन्हा त्या किल्ल्याला रंगरूप दिला आहे आणि सुसज्ज अशा पद्धतीने हा किल्ला पुन्हा आपल्या मूळ स्वरूपात येत आहे. हा या ठिकाणी पाहायला मिळतोय. कारण की त्या काळात कशा पद्धतीने दिसत असेल ते अनुभवण्यासाठी आज पण आपल्याला हा किल्ला या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून दिसतोय. तर राहिले फक्त राजदरबार ज्या ठिकाणी भरत होता तो माझ्या पाठीमागचा जो भाग आहे ह्याचंच काम या ठिकाणी बाकी राहिलेलं आहे. बाकी सर्वच ठिकाणी काम चालू आहे. इथं लेबर पण आहेत, कामगार पण आहेत, सर्व काम चालू आहे. माझ्या पाठीमागं खाली खड्डा जो दिसतोय हा पाठीमागच्या वेळेस आलतो त्यावेळेस उकरलेला नव्हता, आज तो उकरलेला आहे. या ठिकाणची जी माती पडली होती ती सुद्धा उकरण्यात आलेली आहे. हे साईडनी पण पाहू शकता, ही माती उकरण्यात आलेली आहे. म्हणजेच याचा अर्थ मित्रांनो, पुढल्या वर्षी जर आलो तर या ठिकाणी आपल्याला चकाचक असा हा सर्व परिसर दिसणार आहे. पण मित्रांनो, आपण सुद्धा वाफगावच्या किल्ल्याला एकदा भेट द्या, कारण मित्रांनो याच्या भिंती तटबंद्या ज्या आहेत तो बुरुंज होतं एवढं काय भक्कम आहेत ना की साला कोणताही दुश्मन आला तर त्या दुश्मनाला पराजित करण्यासाठी किल्ल्यामधले जे सैनिक असतील ते करू शकतात. एवढं सुसज्ज पद्धतीनं हा किल्ल्याचं बांधकाम केलेलं इथं. म्हणजे सर्वच बाजूने, एका साईडने नाही तर सर्वच बाजूने आपल्याला किल्ला जर पाहिल्यानंतर एक अंदाज येईल का त्या काळात जे बांधकाम केलं, ज्या पद्धतीनं बांधकाम केलं, ज्या टेक्निकलने बांधकाम केलं, तर हा किल्ला किती सुरक्षित असा किल्ला होता. म्हणजे तोफा असतील, बाकीचे भालेवाले असतील, बंदूकवाले असतील, हे सर्वांच्या बाबतीत हा किल्ला एक सुरक्षित किल्ला होता. म्हणून या ठिकाणी आपण पुन्हा पुन्हा भेट द्यायलासाठी येतोय आणि सरकारने घेतलेला निर्णय त्यामुळे सरकारचं धन्यवाद या ठिकाणी आम्ही करतो. कारण सरकारने अशाच पद्धतीनं जर पूर्वीच्या काळी असलेले किल्ले, महल असतील ते आपल्याला पुन्हा पुन्हा स्मरणात राहावेत म्हणून अशा पद्धतीच्या ज्या स्मृती आहेत ह्या टिकून ठेवल्या पाहिजेत. आणि सरकारने हा निर्णय घेतला त्यामुळं पुन्हा पुन्हा त्यांचं मनापासून आभार.
याचाच अर्थ कळाला. तो पॉईंट आपण म्हणजे मी सारखा सारखा म्हणतोय भुईकोट किल्ला, तर तो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भुईकोट किल्ला कसा आहे आतमध्ये हा पण टाकलेला आहे. किती आहे हे काय आपल्याला माहित नाही. ज्यावेळेस या भुईकोट किल्ल्याचं काम आतून मटेरियल बाहेर काढलं जाईल त्यावेळेस अंदाज येऊ शकतो का आतमध्ये कशा पद्धतीने पूर्ण. तर आपण कमसे कम 9 जे खोल्या आहेत आतल्या, त्या 9 खोल्या आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमात, पाठीमागच्या व्हिडिओच्या माध्यमात दाखवलेल्या आहेत. तर आतमध्ये आता खराब आहे, पण आम्ही इथं तोंडावरती जाऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बाकीचा तुम्ही नंतर जो पहिला व्हिडिओ टाकलाय त्याच्यामध्ये जाऊन पाहू शकता.
मित्रांनो, ह्या वेळेस खूप घाण झालेली आहे आणि खूप काही म्हणजे जो मटेरियल आहे, दगडी माती आहे, ही या ठिकाणी जास्त आलेली आहे. त्यामुळे आपण ह्या वेळेस आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण आपल्या सेफ्टीसाठी मोबाईल, बाकीच्या टॉर्च बिर्च काहीच नाही आहे. त्याच्यामुळे आपण तुम्ही तो व्हिडिओ पहिल्या व्हिडिओमध्ये पाहून घ्या.